pusad बस स्टँड मधील प्रवासी निवाऱ्यामध्ये पंच्याहत्तर वर्षीय इसमाचा आढळला मृतदेह. गेल्या काही दिवसात pusad शहरामध्ये दिवसेंदिवस मृतदेह आढळल्याच्या घटना सतत वाढताना दिसत आहे. काही व्यक्तींच्या मृत्यूमागचे कारण समोर आले तर काही व्यक्तींचा मृत्यू कशामुळे झाला हे अजूनही समोर आले नाही. अशातच आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे दहा वाजताच्या सुमारास pusad शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या बसस्टँडमधील प्रवासी निवाऱ्यामध्ये एका पंच्याहत्तर वर्षीय इसमाचा मृतदेह आढळल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कुणीतरी अज्ञात व्यक्ती वेगळ्या पद्धतीने प्रवासी निवाऱ्यामध्ये झोपून आहे. त्याच्याजवळ जाऊन बघितले असता तो मरण पावल्याचे आढळून आले. या घटनेची माहिती शहर पोलीस स्टेशन येथे होताच शहर पोलीस स्टेशनचे दोन पोलीस कर्मचारी हे घटनास्थळी हजर झाले व त्यांनी घटनेचा पंचनामा करायला सुरुवात केली. पहिले तर तो व्यक्ती कोण आणि कुठला हा सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होत होता. परंतु जेव्हा त्या व्यक्तीची तपासणी करण्यात आली तेव्हा त्याच्या खिशामध्ये त्याचे आधार कार्ड आढळून आले. त्यावर हबीब खान अजीज खान, राहणार आसेगाव, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम असे लिहून होते. पोलिसांनी त्यांची तपासाची चक्रे वेगाने फिरवीत मंगरुळपीर येथील पोलीस स्टेशन येथे संपर्क केला व या घटनेची माहिती त्यांना देण्यात आली. हबीब खान अजीज खान यांचा मृत्यू कशामुळे झाला हे अद्याप अस्पष्ट आहे. परंतु काही व्यक्तींच्या मते हा मृत्यू उष्माघातामुळे झाला असावा असे त्यांचे म्हणणे आहे. पोलिसांमार्फत मृतदेहास pusad येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता नेण्यात आले आहे. सदर घटनेचा तपास pusad शहर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार राहुल भगत हे करीत आहे.